हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्यासाठी खूप मनापासून आभारी. झाडांबद्दल तर काही जणी असे म्हणत होते की आम्ही एवढं शोधलं पण खतच सापडत नाही. तर तुम्हाला सांगते मी अजून एकदा पुन्हा डिटेल्स सांगते बघा. ज्यावेळेला तुम्ही उजळाईवाडीतून येता विमानतळाकडे, उजळाईवाडीच्या कडेलाच विमानतळ आहे. तो रोड आहे ना विमानतळाचा, सरळ पकडायचा आणि जोपर्यंत ओढा येत नाही तोपर्यंत तो सोडायचा नाही आहे, कारण त्याच्या पुढं आहे ते. त्या ओढ्यामध्ये आल्यानंतर बघा एकीकडे मोठा नाला आहे, वास येतो बघा, त्याच्या पुढच्या साईडला म्हणजे डाव्या साईडला नाला आहे, उजव्या साईडला समोरासमोरच तो छोटासा कारखाना आहे. कारखाना म्हणजे काय खूप मोठं नाही आहे, त्यांचं ओपन आहे, असं बांधकाम नाही, ओपन आहे. तिथं तुम्हाला पाहिजेल तेवढा खत मिळून जाईल, पाहिजेल तेवढा. बाकी ऑनलाईन बऱ्याच जणी मागत आहेत, पण तुम्हाला खरं सांगू तो पाठवायचा म्हणलं तर ते तयार नाही आहेत आणि आपण पाठवायचा म्हणलं तर तुम्हाला खरं सांगते कुरिअर चार्जेस परवडणार नाहीत. आता मी साड्यांचं करते म्हणून मला माहीत आहे कुरिअर चार्जेस भरपूर घेतले जातात, ते वजनावरती वगैरे असतं. त्यातून पण जर कोणाला वाटत असेल की बाबा हां त्यात आम्हाला पाहिजे, तर अजून एकदा मी त्यांना रिक्वेस्ट करून बघते आणि मिळालं तर पाठवते. कारण आपल्या झाडांची फुलं वगैरे ग्रोथ, त्यांची हिरवळ बघून बऱ्याच जणी तशाच म्हणतात की तेच खत पाहिजे, त्याच्यासाठी खूप हे करतात. तर बघूया आपण काहीतरी करून पॉसिबल करूया. असो, सकाळची माझी सुरुवात वगैरे झाली, चहा पाणी घेतला आणि वरती आली. वरती ह्यातली दोन घेते फुलं ऑलरेडी आली कात्री
तिकडं असेल.
कसलं फुलांनी भरलंय. पाऊस पडलेला वाटतं. एका ह्याच्यात किती आहे तुम्ही?
कळ्या बघून मार.
पाणी पाऊस यायला लागलाय.
वर आहे ते पण.
वरती ते असं नाही की अजून नाही
हे आले ते.
का कृष्ण कमळ उमलायला लागलेत का?
हे उमलते थोड्या वेळाने.
ही काल आणलेली आहे ती. बारीक पडणार एकदम पाऊस आणि फुलं तोडायला टेरेसवर लय मजा येत्या, होय ना? हे घेऊ का?
घे.
घेऊ.
आता यातलं कुठलं उमलायला लागले? हे उमलायला लागले ना?
हम्म.
घेऊ थोडं.
कुठलं? ए, उमलायला ना ते उमलू दे की.
नंतर उमलणार नाही?
नाही नाही. एकच बस बस बस.
का?
तिसरं नको, दोन दोनच तोडते.
हे फुलं ना शोला ठेवते हो तिथं.
चालेल हां.
साडी माझी घाण होणार. निसर्गाच्या सानिध्यात राहणं काय असतं आणि त्याच्यामुळे हेल्थवरती आपल्या काय परिणाम होतो काय सांगू. मनावरती परिणाम झाला की आपल्या हेल्थवरती परिणाम होतो. मग मनावरती वाईट झाला तर हेल्थवरती पण वाईट होतो. मनावरती चांगला झाला तर आपल्या हेल्थवरती सुद्धा चांगला होतो. लक्षात ठेवा, आपल्या मनावरती आपली तब्येत वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अवलंबून आहेत. बरेच जण बघा सगळं चांगलं असतं पण मानसिक मानसिक चिंता किंवा मानसिक त्रास करून घेऊन सुद्धा तब्येत बिघडवतात. तसंच आहे हे जेव्हा दृश्य बघता, ही हिरवळ बघता, निसर्गाचा जो आनंद घेताना मनावरती खूप छान परिणाम होतो आणि त्याच्यामुळे पूर्ण आपलं शरीरसुद्धा तेवढ्याच पद्धतीनं चांगलं होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण कितीही मी त्रासात असू दे, त्रासात म्हणजे काय, हे घरकामानं ह्यानं त्यानं वैतागून एक तर फेरी मी वरती मारली, मी आजूबाजूचं सगळं सौंदर्य जे आहे ते टिपून येते ना, एवढं रिलॅक्स वाटतं, एवढं छान वाटतं. अगदी 2 मिनिटाचा तो क्षण आहे ना, त्याने खूप आनंद देऊन जातं. कारण आता सध्या इकडचं वातावरण एक नंबर आहे. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीचं खूप मस्त आहे. आणि त्यात झाडांची होणारी वेगवेगळी ग्रोथ, कसं असतं ना की झाडांनी भरपूर करायचं आणि ते जर व्यवस्थित येत नसतील मन नाराज होतं. पण इथं येऊन मन आनंदी होण्याचं एकमेव कारण म्हणजे ते जे फुलत आहेत, बहरत आहेत, ते जे त्यांचं जीवन इथं जगत आहेत ते बघून आनंद होतो. माझं एक स्वप्न आहे, खरं सांगते, माहीत नाही कधी पूर्ण होईल न होईल. म्हणजे कसं बघा, घर छोटं असू दे, 2 खोल्याचं असू दे, पण जेव्हा घरातून बाहेर पाऊल टाकतो, फळांची झाडं, फुलांची झाडं, खूप सारे प्राणी पक्षी, एकीकडे झरा वाहतो, एकीकडे धबधबा आहे, एकीकडे नदी आहे, तो आवाज, ते शांत वातावरण, म्हणजे पूर्ण फक्त निसर्ग, फक्त आणि फक्त निसर्ग. बरं, परवा ज्या गुलाबाच्या कांड्या खवलेल्या होत्या बघा आता त्यांची ग्रोथ कशी आहे. पालवी छान फुटत आहे त्याला. फक्त ही वेळ म्हणजे वेळ घेते बरं का हे यायला, पण येतं. अगदी छोट्यातलं छोटं लावले, पण हो असं झाकून ठेवलेलं आहे, लवकर उघडायचं नाही. थोडंफार एखाद्या दिवशी काढायचं, अर्ध्या तासानं पुन्हा असं झाकायचं. आता हे सगळे तुमच्या दादानं, ते म्हणतात ना, सगळं शिकत शिकत चाललेले आहेत, सगळं बघत चाललेले आहेत. आणि थोड्या वेळानं जेव्हा आले मी ना वरती, तर कृष्णकमळ खूप छान उमलेलं होतं. म्हटलं आता हे राहू दे झाडावरतीच, कारण ते झाडावरती छान दिसत होतं. बाकी फुलं वगैरे भरपूर होती.
काय द्यायचं? तर आपल्या घरी जो पाहुणा आलेला आहे तो पाहुणा बघा, आता तुम्हाला स्टोरी सांगेन त्या पाहुण्याची. सगळी कशी दरवाजा बाहेर उभा राहत होती ना, तसा हा पण उभा राहायला लागलेला आहे. रॉकी, आत यायचं नाही, बाहेर उभा राहायचं. चल बाहेर चल, तिथं चल मागा. हा बस खाली, बसा, बस खाली. तर बसलं बघा खाली. हे क्रॉस मधले येते, म्हणजे क्रॉस कशी सांगते मी, गावठी आणि इंग्लिश हे क्रॉस मधलं आहे. आणि एवढं सांगेन की जवळपास मला इथं बघणारी जवळपास जर कोणी असेल आणि कोणाला जर पाहिजे असेल जरूर सांगा, कारण ह्याला पण कोणीतरी घर देता का घर म्हणेन मी, ह्याला पण घर द्या. क्रॉसमध्ये आपला पॅन्थर जसा आहे ना तसा आहे, फक्त पॅन्थर कसा की ह्याच्यामध्ये जर्मन शेपर्डचा क्रॉस आहे आणि हा वेगळाच क्रॉस आहे. तिथंच बसायचं, त्याला सगळं कळतंय, बोललेलं कळतंय, आपल्या प्रत्येक गोष्टीला तो म्हणजे रिॲक्शन देतोय. मग ही ना क्रॉस किंवा इंग्लिश कुत्र्यांचीच लक्षणं असतात की ज्यांना तेवढं ते कळतं. असं कोणाला पाहिजे असेल तर जरूर सांगा. आता माझा नंबर तर सगळीकडे गेलेला आहे साड्यांमुळे, त्यामुळे जरूर सांगा. ये तुला खाऊ देते बाळाला.
बरं, सगळ्यात जास्त कमेंट आलेले गुरुपुष्य अमृत. तर हां, आमोशा आलेले आहे, पण हो तुम्हाला लागोपाठ 2-3 महिने गुरुपुष्य अमृत मिळणार आहे. तुमच्या मनात जर आमोशीचा काही विचार असेल तर घेऊ नका, पुढच्या ह्याच्यात घ्या. मी सुद्धा ह्या ह्याला घेणार नाही, पुढच्या ह्याला घेणार आहे, कारण आमोशा मी वगैरे एवढं डिटेल्स पाहिलेलं नव्हतं, फक्त गुरुपुष्य अमृत एवढंच माझ्या डोक्यात होतं. त्यामुळे मी तर पुढच्या जे पुढचा गुरुवारचा येणार आहे ना, म्हणजे पुढच्या महिन्यातला गुरुवारी येणारा गुरुपुष्य, त्यावेळेला मी अगदी छोटा मणी का होईना खरेदी करणार. तुम्हाला आवर्जून सांगेन की छोटा का होईना मणी अवश्य खरेदी करा. आणि हो, ते घेतल्यानंतर थोडं का होईना चांदी घेऊन या, अगदी छोटी 400-500ची का असे ना चांदी घेऊन या. माझ्या 2-3 आयापैकी कुणी सांगितलेला हा सल्ला मला माहीत नाही, ह्या वेळेपासून मी फॉलो करणार आहे. दुसरी गोष्ट, माझ्या अंगावर जी साडी दिसत आहे ही माझ्या स्वतःच्या प्रमोशनमधली आहे. तुम्हाला स्क्रीनवरती वगैरे नंबर वगैरे सगळ्या गोष्टी मी दिलेल्या आहेत, त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप करायचं आहे, फोटो टाकायचा आहे. 850ला ही तुम्हाला घरपोच होईल फ्री शिपिंगमध्ये. हे आवर्जून सांगते, तिकडच्या चॅनलवर तर सांगेनच, पण इकडे सुद्धा तुम्हाला माझ्या ज्या काही रेग्युलर नवनवीन साड्या असतील त्या दिसतील. कारण का सांगते मी, कारण इकडचाच माझा ऑडियन्स तिकडे येणार आहे, तिकडचा इकडे येणार आहे. असो, मुगाची छान अशी मी भाजी बनवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपला रेग्युलर मसाला जो आहे तेवढाच ॲड केला, कांदा ॲड केलेला आहे, टोमॅटो मात्र मी घातलेला नाही आहे. आणि मूग जे आहे ते थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतले. आधी रात्रभर भिजत घातलेले होते, त्याच्यानंतर सकाळी मग मी व्यवस्थित 2-3 शिट्ट्यामध्ये शिजवून घेतले आणि त्याची गरगटा टाईप जी भाताबरोबर पण चालते आणि आपल्या चपाती भाकरीबरोबर पण चालेल त्या हिशोबाने मी भाजी बनवलेली आहे. सध्या थोडंसं धावपळ असल्यामुळे भाज्या जास्त भरलेल्या नाही आहेत, कारण का उगाच म्हणजे खराब व्हायला नको. एकदा थोडंसं व्यवस्थित लिंकवरती येऊ दे म्हणते मी, माझंच रुटीन.
तर असं चला आता पुढच्या कामाला लागायचं आहे. म्हटलं व्हिडिओचा एंड करायच्या आधी तुम्हाला साडीचा
ब्लाऊज दाखवावा. तर बघा, पूर्ण पूर्ण सॉफ्ट सिल्क कपड्यामध्ये ब्लाऊज आहे, छान अशी बॉर्डर आहे, ब्लाऊजवरती बुट्टीचं वर्क आहे. सोबत हा जो आहे हा आहे नेस्ता भाग, ज्याला आपण नेस्ता पदर म्हणतो, एवढाच आहे नेस्ता पदर. तिथून जी बॉर्डर चालू होते खाली आणि वर दोन्हीकडे तिथून बॉर्डर चालू होते. म्हणजे पाठीमागं बऱ्याच वेळेला आपण नेसल्यानंतर पाठीमागच्या साईडला काय होते की बॉर्डर नसते पूर्ण, फक्त असं हे भाग येतो, साडीचा लुक खराब होतो. पण तुम्हाला पूर्णपणे पाठीमागून दोन्ही साईडनं फुल अशी बॉर्डर मिळणार आहे. चौकोनी वर्क आहे ना, हे पूर्णपणे गोल्डन मधलं चौकोनी वर्क, याच्यामुळे साडीला हा लुक छान मिळालेला आहे. साडीचा कपडा वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील असं. तर 850ला घरपोच. आणि पूर्णपणे पदर जो आहे तो वर्क. साडीची उंची दाखवते आता, हे बघा. तर मी आता इथं पकडलेले आहे, खाली दाखवते. हे बघा, टोटली मी ज्या साड्या आणलेल्या आहेत त्या साड्या मी विचार करून आणलेत की ज्याची उंची मला जास्त पाहिजे, शॉर्ट उंची नको होती, कारण जे उंच असतात त्यांनी काय करायचं, आपल्यात रसिका उंच आहे त्यामुळे तिला साड्या खूप कमी पडतात, अक्षरशः एवढंच खोचल्यानंतर एवढंच जातं. त्यामुळे मग मी असा विचार केला की आपण साडी घेतली तर उंचीची पण काळजी घेऊनच साडी घ्यायची, त्याला उंच ताई असतील त्यांना बरं पडेल असं. यांचे काय झाले काय माहीत, सकाळपासून ना नुसत्या दंगा घालायला लागलेल्या आहेत त्या. चला व्हिडिओचा एंड करते ताईनो, फोन पण आलेला आहे. घडी केल्यानंतर घडी केलेलीची साडी बघा, या अशा पद्धतीने, म्हणजे पूर्णपणे बारीक घडी बसते. ही आहे साडी.
बरं, तो छोटू कसा आला काय आला थोडंसं तुम्हाला सांगते. तर रात्री मी थोडंसं माझं सामान काय काय खरेदी करायला म्हणजे मार्केटमध्ये गेले. येता येताच आहे ना रस्त्यामध्ये हा गाडीच्या एकदम आडवा आला. गाडीच्या आडवा आला, थोडंसं बघितलं बारकं पिल्लू गळ्यात दोरी वगैरे दिसत होती. मग आम्ही म्हटलं चला याला बहुतेक इथं कोणीतरी आणून बांधून ठेवलं असेल, कोणीतरी नेतं बघा पाहिजे म्हणून नेतात आणि पुन्हा नको असलं की असं नेऊन बांधतात. मग ते छोटंसं आपलं ठिका असतं ना, ठिक्याची दोरी असते ना, ती होती बहुतेक. त्यानं ते तोडून तोडून बहुतेक तो रस्त्यावर पळत आलेला असावा कदाचित, असं असू शकतं. पण तो भुकेलेला होता, त्याला त्रास होत होता. मग आणि म्हणलं एवढं बघा हे सगळं आडरान आहे, तर कोणी नाही आहे, उपाशी मरेल म्हणलं, त्याच्यापेक्षा आपल्यासोबत घेऊन जाऊया.
हे बघा काय आहे, ही कोण आणले, कोण आहे हे? हे बघा कोण आहे हे, बारकं बाळ आलंय आता, बाळ तिसरं बाळ.
काय ते?
मी म्हणलेलं ना बरं आम्ही कुत्रं वाली. हे बघा, आलं नाही तर अशी. हे बघा.
त्याच्या मागं ते.
कोण आहे ही, कोण आहे? पॅन्थरचा दंगा चालू आहे. तर कुठे आलो आपण, कुठे आलो? हे बघा, ही तर बघा. अगं ते स्वच्छ नाही, कुठनं फिरून आलंय तू कुठं?
असेल तसं झोपणार, आंघोळ उद्या आंघोळ करणार.
हा, पण ते हे नाही ग, अंगाला काय हा वास येतोय.
वास यायला लागलाय सोडायचा. कुठे क्रॉस वाटते.
क्रॉस.
हा ना, कुठे मिळालं तुम्हाला?
अगं रस्त्यात आहे ना एकटंच ग, त्याच्या गळ्याला दोरी बांधून कुणी सोडलं होतं.
हे लई छान होणार आहे खरं पुढे जाऊन त्याला.
सोडलं होतं कुणीतरी, त्या गळ्यात दोरी होती.
कसली दोरी होती?
साधी आपली.
साधी दोरी बांधत नाही ती का तसली आहे ना, त्याला बहुतेक बांधून घातलं असणार आहे आणि ते दोरी तू सोडून आहे ना रस्त्यावर आला असणार आहे.
कोणाला आवडलं या?
तुझा भाऊ आला बघ.
आवडायचं नाही, मजबुरी म्हणून घेऊन आलोय. काय नाव ठेवायचं ते?
रस्त्यावर आडवं तिडवं फिरायला तरी की.
गाडीच्या आडवं जाईल म्हणून आणले ग.
बघू आता तिचं नाव काय ठेवायचं.
काय नाव ठेवायचं त्याचं?
गोंडस आहे ग.
आ लहानपणी सगळी गोंडस दिसतात.
कसलं गोंडस आहे.
हा कसा दिसत होता लहानपणी पॅन्थर?
ए आहे ग माझा गोंडस बाबू.
ए ना, मोठ्यापणी पण दिसतंय.
काय सांगू,
नाही, पण ते माझं गोंडसच आहे.
तुझं पिल्लू गोंडस.
हे नमुन्या हे बघा, एक कान वर एक कान खाली.
बाकी काय नाही.
हो.
क्रॉस आहे म्हणल्यावर तसं दाखवायला नको. कोण गुरगुरलं त्याच्यावर त्यांच्या भांड्यात ठेवल्यावर एक वाटी करूया की.
ए काय चाललंय रे तुमचा?
ठेवू का?
शाला झाले की नाही?
त्यात आणि शेरू नाही आहे इथं. शेरूनं जर बघितलं तर शेरू म्हणतील किती आणून ठेवते ती, <laughs> किती आणून ठेवते ती. आधीच थोडा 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 आहे ना यांच्यापासून आहे ना लांब लांब राहतो आणि त्यात भर होत आहे. पण असं ते घाबरत आहे आणि भुगजलेलं, भरपूर भुगजलेलं होतं. त्यामुळे त्याला थोडंसं दूध ठेवलं, नॉर्मली आपलं जे दूध आहे. आता डॉगींबद्दल आम्हाला भरपूर सारं माहीत झालेलं आहे. तुमचं पण मार्गदर्शन मिळालं ना जेव्हा पिल्ली आणली होती तेव्हा. आणि थोडं थोडं हळूहळू बाकी डॉक्टर वगैरे हे सांगतात.
बघा, पॅन्थर आला तेव्हा शेरू नाराज झाला. नाही, शेरू आला, त्यानंतर वीरू आला, नंतर पॅन्थर आला. म्हणजे ज्याला कोणी आणेल ते नाराज झालं. आता पॅन्थर नंतर आपला टायसू आला तर पॅन्थर झाला थोडाफार नाराज.
काय तर नाही.
पण ह्यो ना, ह्यो हा हा एवढा आगाव आहे ना, हे लय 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 आगाव आहे. भुकाय लागलाय सर त्याला कशाला आलाय म्हणून. हा त्याचं नाव तुमच्या दादानं बंड्या ठेवलं.
बस चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सांगेन, लाईक करा. खूप मनापासून तुमचे आभारी आहे. आणि कोणीतरी घर देता का जरूर याच्यावर विचार करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.